गोकुळ शिरगाव परिसरात केबल चोरीची घटना घडली होती. या घटनेचा तपास करून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं विनोद मछले, शुभम बागडे, चेतन लोंढे या चोरट्यांना अटक केली. तसंच एक हजार तीनशे बावीस मीटर केबल आणि गुन्ह्यासाठी वापरलेली रिक्षा, मोबाईल हँडसेट असं एक लाख पंचेचाळीस हजाराचं साहित्य जप्त केलंय.
Kolhapur आतील राजेंद्रनगर कंजारभाट वसाहतीतील चोरट्यांनी गोकुळ शिरगाव परिसरातील एक हजार तीनशे बावीस मीटर केबल चोरली होती. या प्रकरणी गोकुळ शिरगाव पोलिसात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा नोंद झाला होता. दरम्यान या गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्या पथकाकडून सुरू होता. दरम्यान अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पोलिसांच्या पथकानं चित्रनगरीकडून पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या दिशेनं जाणाऱ्या रस्त्यावर सापळा रचला. रिक्षातून जाणाऱ्या विनोद मछले, शुभम बागडे, चेतन लोंढे या चोरट्यांना पोलिसांनी पकडलं. त्यांच्याकडून एक हजार तीनशे बावीस मीटर केबल, गुन्ह्यासाठी वापरलेली रिक्षा, मोबाईल हँडसेट असं एक लाख पंचेचाळीस हजाराचं साहित्य जप्त केलंय. ही कारवाई पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या पथकानं केली.